RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. 2 दिवसाच्या सततधार पावसामुळे पुसद शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली. विशेष करून रस्ते निर्माण कार्यामध्ये जो झोल झाला, जो लोचा झाला, मोठे रस्ते लहान केले आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे नाल्या निर्माण केल्या त्या रस्ता लहान करून नाल्यामध्ये व्यवस्थित नाली हा उंची केली नाही आणि रोडचे पाणी नाल्यामध्ये जाण्यासाठी जागा ठेवली नाही. त्यामुळे आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर इथे हा झरणा टाईप म्हणजे नाली आहे. नालीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या मुख्य गेट पाशीच हे झरणा म्हणजेच एका परत कारंजा निर्माण झालेला, पाणी जाण्यासाठी जागा नसल्याने नालीतले पाणी हे सरळ रस्त्यावर येत आहे आणि हे मुख्य आहे म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालयाचे मुख्य द्वार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य कार्यालयाच्या मुख्य गेटपाशी त्या नालीमधून रोडचे पाणी अंडरग्राऊंड नाली जी केलेली आहे त्यामधून जात नसून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेटच्या समोरच हा कारंजा निर्माण झालेला आहे. ही स्थिती पुसद शहराची आहे. नाकारे लोकप्रतिनिधी आणि बोगस अधिकारी यांच्या माध्यमातून हे रस्ता निर्माण आणि बोगस नालीचे बांधकाम झालेले आहे. रस्त्याचे पाणी नालीमध्ये जाण्यासाठी जागा नसल्याने ते पाणी सरळ नालीत आलेले पाणी ही रस्त्याच्या समोर वर येत असून विशेष करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य द्वाराच्या समोरच हे पाणी नाल्याच्या स्वरूपात बाहेर येत आहे. सार्वजनिक बांधकाम पुसद येथील सार्वजनिक बांधकाम पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय हे नाल्याच्या पाण्यामध्ये म्हणजेच नाल्याच्या पाण्यामध्ये बुजलेले आहे, नाल्याच्या पाण्यामध्ये समाविष्ट झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे पाणी नालीमधून नाल्यामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्याने म्हणजेच रस्त्याच्या पाण्याला नाल्यामध्ये उतरण्यासाठी रस्ता नसल्याने चुकीच्या पद्धतीने नालीचे बांधकाम आणि चुकीच्या पद्धतीने नाल्याचे आउटलेट काढल्याने आज रोजी पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय येथेच पाण्याचे डव साचलेले असून मोठ्या प्रमाणामध्ये पुसद शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग येथे बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्येच पाण्याचा डव साचलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या नाल्यांचे आणि रस्त्याचे पाणी हे कार्यालयाच्या मुख्य द्वारातूनच आतमध्ये शिरत आहे. इतकी बोगस आणि लाजिरवाणी बाब आहे की शहरात इतर ठिकाणी आणि परिसरातील इतर ठिकाणी नाल्यांचे आणि रोडचे बांधकाम व्यवस्थित करून नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक असताना आज रोजी स्वतः रस्ते निर्माण, नाल्या निर्माण करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्येच थेट रस्ते आणि नालीचे पाणी आतमध्ये शिरत आहे, आतमध्ये समाविष्ट होत आहे, येत आहे. ही एक फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. थेट म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोरचीच नाली आहे. एका बाजूला हे नाली आणि रस्ता असून हा मोठ्या प्रमाणामध्ये एका बाजूला नाली आणि नालीचे पाणी कारंजेच्या स्वरूपामध्ये येथे निघत आहे. हा रस्त्याची नाली ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोरूनच गेलेली आहे. इथं बघा, नालीतून पाणी हा पुढे न जाता नालीतून वर बाहेर येत आहे आणि हे समोरच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय, त्यांचे मुख्य द्वार आणि इथून पाणी आतमध्ये शिरत आहे. RNN news मराठीसाठी मी चीफ एडिटर बाबा खान, RNN news Marathi, Pusad.